सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमध्ये मातंग समाज बांधवांच्या वतीने विधान परिषदेवर कार्यरत असलेले आमदार अमित गोरखे यांना मंत्रिमंडळात सामील करून घेण्याची मागणी करण्यात आली आहे. राज्यातील मातंग समाजाचे नेतृत्व करणारे धडाडीचे आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आमदार अमित गोरखे यांना मंत्रिमंडळात समाविष्ट करून समाजाला न्याय द्यावा, अशा प्रकारची मागणी बार्शीतील धनंजय ढावारे मित्र मंडळ व समाज बांधवांनी केली आहे. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अमर शेख यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडलेली आहे. त्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, अजितदादा पवार गट या पक्षाचं महायुती सरकार आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. तर आपणास विनंती आहे की भावी मुख्यमंत्री जे पण असतील त्यांना की आमचे नेते, मातंग समाजाचे अस्मिता असणारे आदरणीय श्री अमितजी गोरखे साहेब यांना आपल्या मंत्रिमंडळात सामील करून घ्यावं, ही आमची सबंध महाराष्ट्रातील मातंग समाजाची नम्र विनंती आहे.